इनाम आहे. सुंदर असा या मैदानाचा सेमी फायनल 3 पटवा आणि 3 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत. या ठिकाणी या कबाली बैलाचे मालक सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे आणि ओंकार सिंगटे मुरुम यांच्याकडून देखील अखिल ड्रायव्हरनी सुंदर गाडी पळवली. कबाली आणि चंदरशील त्याबद्दल अखिल ड्रायव्हरला 1000 आणि समाजकर्त्यांना 500 इनाम. आपलं मनपूर्वक धन्यवाद.